मोरे, अंगणवाडी सेविका व्हिडिओ भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. मला माझ्या एका सोलापूरच्या ताईने देखील सांगितलेलं होतं आणि आमच्या परीक्षिका मॅडम यांनी देखील ही लिंक टाकली. बघा सेविका ताईंनो, कुठल्याही प्रकारचं टेन्शन घेऊ नका. अगदी 5 मिनिटाचं काम आहे. 5 सोडून 2 मिनटं जरी लागले तर 2 मिनिटाचं काम आहे. आपण इझी करू शकतो. आपल्याला कुठं काही जायचं नाही, फक्त आपल्या जिल्ह्याचं नाव टाकायचं आणि काही ऑप्शन आहे ते निवडायचे. मराठीत आहे, अजिबात टेन्शन घेऊ नका. परंतु आपल्या प्रत्येकाच्या याच्यावर परीक्षिका मॅडम यांनी ही लिंक टाकली असेल. बघा, बिझनेस अकाउंट आहे, व्हॉट्सअपला चॅट करायची, अगदी सोपं आहे. फक्त तुम्हाला ही लिंक आलेली असेल तर ते त्याच्यासाठी विकसित महाराष्ट्र 2047 याचा तो सर्वेक्षण सुरू आहे आणि जे कर्मचारी आहेत, अधिकारी आहेत, यांना हे सक्तीचं आहे. अगदी 2 मिनटं लागतात, त्याच्याने आपलं काही जात नाही. त्याच्यामुळे 2 मिनटामध्ये हे काम करून मोकळं व्हायचं. बघा, आपल्याकडे प्रत्येकाकडे हे लिंक आली असेल तर आपल्याला फक्त काय करायचं आहे, तर आपल्याला ह्या लिंकवर क्लिक करायचं आहे, दुसरं काही करायचं नाही. याच्यावर तुम्ही क्लिक केलं, याच्यावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर ह्या पद्धतीचं पेज ओपन होईल. बघा, तुम्ही बघू शकता या पद्धतीचं म्हणजे बिझनेस अकाउंट तुमच्यासमोर ओपन होईल. बघा, विकसित महाराष्ट्र 2047. तुम्हाला वाटलं तर तुम्ही ॲड करू शकता, करायचं नसेल तर डायरेक्ट इथं स्टार्ट सर्वे नाव आलेलं आहे. हे नाव आलेले तर फक्त ह्या ॲरोला क्लिक करायचं. कुठं क्लिक करायचं? ह्या ॲरोला क्लिक करायचं आहे, बाकी काहीच करायचं नाही. परत एकदा सांगते, त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर ह्या पद्धतीचं पेज आलं का फक्त तुम्हाला इथं हे दिसत आहे, तर आपल्याला फक्त ह्या बटनवर क्लिक करायचं आहे, म्हणजे आपल्याला पाठवायचं आहे. लक्षात ठेवा, आपण व्हॉट्सअपचे मेसेज टाकतो ना, तर ते आपण जो म्हणतो व्हॉट्सअप चॅट आहे, दुसरं काहीही करायचं नाही. ते याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे, ह्या ॲरो दाखवलेलं आहे, याच्यावर क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केलं का अशा पद्धतीचं तुमच्यासमोर पेज येईल. बघा, महाराष्ट्राच्या भविष्याला आकार देण्यासाठी तुमचा आवाज महत्त्वाचा आहे. समजून घ्या, आपल्याला दुसरं काहीच करायचं नाही, अगदी 2 मिनिटाचं काम आहे, ऑफिसकडनं आलेलं वेगळं काहीच नाही आहे. आणि आता आपली भाषा आपल्याला सिलेक्ट करून घ्यायची. आता आपल्याला सगळ्यांना माहिती की आपली मराठीची, याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. हे क्लिक करून झालं का त्याच्यानंतर ह्या पद्धतीचं पेज ओपन होणार. ह्या पद्धतीचं पेज ओपन झालं का इथं जर तुम्ही खाली पाहिलं, वाचून घ्या, वाटल्यास तुम्हाला वाटलं तर अगदी व्यवस्थित वाचा, काही टेन्शन घ्यायचं नाही, पूर्ण वाचा. आणि त्याच्यानंतर मग आपण तुम्ही कोणत्या जिल्ह्यात राहता फक्त तेवढं आपल्याला टाईप करायचं आहे, किंवा व्हॉइसमध्ये देखील तुम्ही ते टाकू शकता, परंतु टायपिंग अगदी सहजरित्या होते. तर जिल्हा तुम्हाला टाकायचा आहे. बघा, मी माझा जिल्हा पण टाकलेला आहे आणि जिल्हा टाकून झाला त्याच्यानंतर खाली हे खूप महत्त्वाचं आहे, आपल्या सगळ्यांसाठी महत्त्वाचं आहे. आता इथं अंगणवाडी कर्मचारी म्हणून विचार न करता आपल्याला इथं आपलं मत आपल्याला नोंदवायचं आहे की तुमच्या मते बघा दिलेलं खालीलपैकी काय केल्याने तुमच्या जीवनमानात सुधारणा होईल. आता जे काही असेल ते असो, आपल्याला मते आता आपण जर इथं पाहिलं, स्वच्छ हवेची उपलब्धता महत्त्वाची आहे, स्वच्छ पिण्याच्या पाण्याचा आणि नळाचा पाण्याचा अखंड पुरवठा, आपल्याला काय काय हवं आहे, हिरवाई असलेल्या अधिक सार्वजनिक मोकळ्या जागा. मग आपल्याला काय करायचं आहे, इथं फक्त तुम्हाला आहे ना इथं जे नंबर दिसत आहेत तेवढेच नंबर इथे एक एक करून टाईप करायचं आहे, जेवढे तेवढे आपल्याला. आता मी सगळे टाकून दिलेले, 6चे 6 मी टाकले.
तर बघा, मी सगळे नंबर हे टाईप करून टाकलेले आहेत, तुम्ही बघू शकता. बघा खाली मी मला जे वाटलं की काय महत्त्वाचं आहे तर ते मी टाईप करून टाकलेले. त्याच्यानंतर तुमचा मौल्यवान अभिप्राय दिल्याबद्दल धन्यवाद. बस आपल्याला एवढंच करायचं आहे. व्हॉट्सअपची चॅट आहे, बाकी काहीच नाही. माझ्या एका ताईने मला प्रश्न विचारला की ताई अशी लिंक आमच्याकडे आमच्या साहेबांनी टाकलेली तर काय करायचं? अगदी भरून टाका, बिंदास भरून टाका, काही कठीण नाही. त्याच्यात कुठली माहिती आपल्याला द्यायची नाही, दुसरं काहीच द्यायचं नाही, फक्त आपलं मत टाकायचं आहे. सर्वेक्षण आहे ते आणि ते आपल्यासाठी चांगलं देखील आहे. त्याच्यामुळे कुठलाही विचार न करता जे विकसित महाराष्ट्र 2047साठीचा जो सर्वेक्षण सुरू आहे तर त्याच्यामध्ये आपण सगळ्या सहभागी होऊया आणि ही माहिती टाकून द्या. बाकी दुसरं काहीच करायचं नाही. अगदी सोपं होतं, पण मला असं वाटतं की माझ्या काही ताईंच्या मनात भीती असेल म्हणून मी व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगितलं. एवढंच सांगायचं होतं आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच. धन्यवाद.